नवापूर वाकीपाडा पुलावर दुचाकीचा भीषण अपघात, युवक जागीच ठार. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वरील वाकीपाडा पुलावर महामार्ग प्राधिकरण विभागाचा हलगर्जीपणामुळे भीषण अपघात घडल्याची घटना घडली असून युवकाचा जागीच मृत्यू झालाय. वाहन चालक आशिष अशोक वसावा, वय अंदाजित पस्तीस ते चाळीस, गुजरात राज्यातील बडोदा येथील रहिवासी असून दुचाकी क्रमांक जी जे शून्य सहा जे एन अडतीस शून्य एक वाहनाने धुळेकडून सुरतकडे जात असताना वाकीपाडा येथील वाहतूक बंद असलेल्या पुलाच्या अलीकडे मातीच्या ढिगाऱ्याचा अंदाज न आल्याने दुचाकी हवेत दहा फूट उंच उडून दुचाकीवर असलेले दोघही जण रस्त्यावर आदळल्याने चालकाचा जागीच मृत्यू झाला असून सोबत असणारा इसम नयन वढेल, राहणार बडोदा, हा गंभीर जखमी असून व्यारा येथील खासगी रुग्णालयात उपचार घेत असल्याची माहिती मिळाली आहे. नवापूर पोलीस आणि एकशे आठ चालक लाजरस गावित यांनी रुग्णवाहिकेतून सदर इसमाला उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथे आणले होते. Bureau report, Navapur Express News, Navapur.